शिंदे समितीला अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी सापडल्या. सर्वाधिक नोंदी कोणत्या जिल्ह्यात? कुणबी मराठा नोंदीचा पडताळा करणाऱ्या शिंदे समितीचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. हैदराबाद गॅझेटियर्स तसेच बॉम्बे आणि सातारा गॅझेटियर्सचा शोधही आता संपत आला आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मराठा आरक्षणावरून राज्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने रान पेटवले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली होती. त्यानंतर राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीत नेमून कुणबी जातीच्या नोंदी शोधून काढल्या. या समितीचा नुकताच चौथा अहवाल मंत्रिमंडळात सादर झाला होता. आता या समितीला आतापर्यंत तब्बल अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी सापडल्या आहेत. मराठा कुणबी आणि मराठा कुणबी कुणबी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यात अडचण येऊ नयेत, त्यांना त्यातून आरक्षण मिळण्यासाठी राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. या समितीने आतापर्यंत विविध गॅजेट्स आणि कागद नोंदीचा तपास करून अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी हुडकून काढल्या आहेत. आता या नोंदींचा लाभ दोन कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार आहे. आतापर्यंत या नोंदींच्या आधारे आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यामुळे त्यांना ओबीसी अर्थात इतर मागास वर्गात समावेश करण्यात आला आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीला तीस जूनपर्यंत मुदतवाढ दिली होती. या समितीने हैदराबाद गॅजेटियर्स तसेच बॉम्बे आणि सातारा गॅजेटियर्समधील नोंदींचाही शोध घेतला आहे. आतापर्यंत समितीला सापडलेल्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदींपैकी अमरावती विभागात सर्वाधिक पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर नोंदी सापडलेल्या आहेत, तर सर्वात कमी लातूरमध्ये नऊशे चौऱ्याऐंशी नोंदी सापडलेल्या आहेत. कोकण विभागात आठ लाख, त्यानंतर पुणे विभागात सात लाख, नाशिक विभागात आठ लाख, छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेचाळीस हजार, अमरावती विभागामध्ये पंचवीस लाख नोंदी तर नागपूर विभागात नऊ लाख नोंदी साड आढळलेल्या आहेत. कुणबी मराठा नोंदींचा पडताळा करणाऱ्या शिंदे समितीचे काम आता संपत आले असून ते शेवटच्या टप्प्यात आहेत. हैदराबाद गॅजेटियर्स तसेच बॉम्बे आणि सातारा गॅजेटियर्सचा शोधही आता संपत आला आहे. जून महिन्यात या समितीचा शेवटचा अहवाल सरकारला सादर केला जाणार आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. न्यायमूर्ती समिती शिंदे समितीला अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. आता यावर पुढे काय निर्णय घेतला जातो ते देखील आपल्याला पाहावे लागेल. या संदर्भात कुठलीही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येतात. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.